आज आईने आम्हा सगळ्यांसाठी रत्नागिरीहून मासे पाठवून दिले होते. आज मी माझ्या घरच्यांना म्हणजेच कोल्हापूरकरांना आमच्या कोकणची मेजवानी करून खाऊ घालणार आहे. एकदम चकचकीत ताजा बांगडा आहे. आईने मला देतानाच हा बांगडा साफ करून दिला होता. आज मी या बांगड्यांचे 3 प्रकार बनवणार आहे. बांगडा फ्राय, सुके मसाल्यातले बांगडे आणि बांगड्याचं कालवण. बांगडा थाळीची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, नक्की व्हिडिओ पहा. इथे मी बांगडा फ्राय बनवत आहे. मस्त असे मॅरिनेट करून घेतले आहेत. बघा किती मसालेदार आत्ता चमचमीत दिसत आहेत ना. अगदी रव्यात घोळून मी मस्त असे फ्राय केले. कोल्हापुरातील घरात सगळ्यांना रवा फ्राय जास्त आवडतो, म्हणून मी इथे बांगडा रवा फ्राय केलेला. कोकणात आम्ही ना मसाला फ्राय जास्त प्रमाणात बनवतो आणि तो खायला खरंच खूप भारी लागतो. रवा फ्राय क्वचितच बनवतो. इथे मी बांगडे मस्त असे फ्राय करून घेतले. बघा किती भारी दिसत आहेत बांगडे. त्यानंतर इथे मी सुके मसाल्यातले बांगडे तयार करून घेतले आहेत. हे बांगडे ना आंबट तिखट भारी लागतात चवीला. भाकरी बरोबर चपाती बरोबर एक नंबर लागतात. हा आमचा कोकणी नाश्ता आहे. एकदम चमचमीत लागतात हा चवीला. त्यानंतर इथे मी बांगड्याचं कालवण तयार करून घेतलं. अगदी भारी खमंग अशी फोडणी दिली आहे. म्हणजे बांगड्याचे डोके असतात ना, त्याचं कालवण एक नंबर लागतं चवीला. भाताबरोबर तर भारीच लागतं. असं आमचं हे कोकणी जेवण. अस्सल कोकणी जेवण, या जेवायला.